नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय श्रीराम, जय भीम. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आज आपल्या गोठ्यामध्ये प्युअर HF top ब्रीडच्या जवळपास एक 15 कारवडी मित्रांनो लगेच हिटवर असलेल्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर येथे येऊन Anilsheth Vairagar यांच्या गोठ्यावरती येऊन मित्रांनो या टॉपच्या वस्तू खरेदी करू शकता. कारवडी पहा, सगळ्या कारवडी ब्रँडेड आहेत, एक से बडकर एक क्वालिटीचे आहेत आणि एकदम सुंदर वस्तू मित्रांनो या तुम्हाला भेटून जातील. तर जे आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आपल्या फार्मवरती येऊन एकदम टॉपच्या वस्तू खरेदी करा मित्रांनो. आणि आमचा कॉन्टॅक्ट नंबर, माझा कॉन्टॅक्ट नंबर Anil Vairagar 9604914182, 9604914182. दुसरा कॉन्टॅक्ट नंबर 9075584565, आकाश वैरागर, आकाश वैरागर 9075584565. तिसरा कॉन्टॅक्ट नंबर प्रशांत शेठ वैरागर 8856882301, 8856882301. व चौथा कॉन्टॅक्ट नंबर 8698101936, आमच्या दत्तराज पाटे. तर दिलेल्या 4 नंबरपैकी कुठल्याही एका नंबरवरती मित्रांनो संपर्क करा आणि या टॉपच्या वस्तू ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आपल्या फार्मवरती येऊन एकदम सुंदर क्वालिटीच्या वस्तू खरेदी करा. चल उठ. एकदम बिग साईजमधल्या कारवडी मित्रांनो, एकदम खात्रीशीर, एकदम गॅरंटेड कारवडी तुम्हाला दिल्या जातील. सर्व कारवडींच्या पिशव्या वगैरे चेक करून दिल्या जातील. काही कारवडी याच्यात भरलेल्या पण आहेत, पण 1-1.5 महिन्याचं काही शाश्वत नसल्यामुळं तुम्हाला खाली म्हणूनच सौदा होऊन जाईल मित्रांनो. खालीच्याच भावात तुम्हाला कारवडी देऊ. एकदम सुपर क्वालिटीमधल्या ह्या टॉपच्या वस्तू आहेत, दाताला आदत आणि दोन दात. तर चला मित्रांनो, ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि खरेदीसाठी अवश्य या. तर आमचा पत्ता पुन्हा एकदा आमचा पत्ता मुक्काम पोस्ट घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर. तर चला मित्रांनो, ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्या फार्मवरती या आणि अवश्य खरेदी करा. चला, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम. ओके.